यात्रेनिमित्त आयोजित केलेलं अमरापूरकरांचं भव्य आणि दिव्य मैदान, ज्या मैदानामध्ये सत्तेचाळीस गट झाले, सहा सेमी आणि एक फायनल उजवा सकल संपन्न झाला. त्याबद्दल या ठिकाणी सकाळपासून तन मन धनाने या ठिकाणी बैलगाडी मालकांचा विचार करून या ठिकाणी बैलगाडी मालकांना न्याय देण्यासाठी कडेगाव तालुका अखिल भारतीय बैलगाडी शर्यत संघटना या ठिकाणी उपस्थित झाले. या ठिकाणी मैदानाला सहकार्य केलं, त्याबद्दल या ठिकाणी सर्वांचं मी मनापासून धन्यवाद करून देतो. कारण आपण या ठिकाणी उपस्थित झाला, बैलगाडी मालकाच्या बाजूने योग्य ते निर्णय दिला, त्याबद्दल या ठिकाणी कडेगाव तालुका कमिटीचं पुन्हा एकदा या ठिकाणी सर्व बैलगाडी मालक चालक आणि अखिल भारतीय बैलगाडी शर्यत संघटना यांच्या वतीने आपलं या ठिकाणी मनापासून धन्यवाद मानतो. सुंदर असं आज या ठिकाणी मैदान संपन्न झालं. सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं अमरापूरकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले. आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक पाच वर धावली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न तानाजी सावंत ढोराळे या गाडीचा आजच्या मैदानातील सहा नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला ज्योतिर्लिंग प्रसन्न तानाजी शेठ सावंत डोराळेकरांचा आदत किंग बावऱ्या आणि त्याच्या जोडीला यश एंटरप्राइजेस टेंभोडे पनवेल, शिवा शेठ कारण हेडुसने आणि पिंटू शेठ वांगीकरांचा हिरो. आणि सुंदर अशी गाडी सहाव्या क्रमांकासाठी पात्र गेली अधिक ड्रायव्हर वांगीकरांनी.
सुंदर असं आज या ठिकाणी सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेले अमरापूरकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि आजच्या मैदानातील पंचम नंबरचे मानकरी पाच नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी जयरीदास बाबर पृथ्वीराज बाबर गाडले या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पाच नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. जयदास बाबा पृथ्वीराज बाबर गारडी यांचा घरचा साज पळाला. बलमा आणि हरण्याची गाडी त्याच्या या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले.
सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं अमरापूरकरांचं मैदान आणि आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक सहा वरून धावली गाडी डी I enterprises वांगी या गाडीचा आजच्या मैदानातील चार नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला आरई पंकज गाडगे शिरसवडी, शिरसवडीकरांची रायफल आणि त्याच्या जोडीला पळाला डी I enterprises वांगी, मिलिंद दादा साळुंके वांगी आणि अख्तर पैलवान कडेपूरकरांचा महाकाल. आणि सुंदर अशी गाडी चतुर्थ क्रमांकासाठी पात्र केले बाळू ड्रायव्हर मांडवेकरांनी.
सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं शिस्तबद्ध अमरापूरकरांचं मैदान आणि या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले. तीन नंबर पटकावला. तास क्रमांक दोन वरून धावली गाडी खंडोबा बसला राजूर गुजरे लेंगरे या गाडीचा आजच्या मैदानात तीन नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. घरचा साज पळाला आजच्या मैदानात. इथं देखील संदीप गुजले, स्वप्नील गुजले यांचा घरचा साज पळाला कॉकटेल आणि पैलवान आणि गाडीचा ड्रायव्हर होता दादावर लेंगरेकर. त्याच्या या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले.
सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं भव्य आणि दिव्य असं शिस्तबद्ध अमरापूरकरांचं मैदान आणि आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले. दोन गाड्यात या ठिकाणी लढत झाले. त्या लढतीमध्ये दोन नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी संदीप उर्फ पिंटू शेठ मोडक वडकी, लक्ष्मण पाटील आणि कैलासजी मदन परवा रेठरे बुद्रुक या गाडीचा आजच्या मैदानातील दोन नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला संदीप संदीप उर्फ पिंटू शेठ मोडक वडकी, लक्ष्मण पाटील बोरगाव यांचा कॉकटेल उर्फ सुंदर आणि त्याच्या जोडीला पळाला कैलासवासी मदन पैलवान रेठेकरांचा आदत किंग राजा. आजच्या या मैदानातील ते दोन नंबरचे मानकरी ठरले. सुंदर अशी गाडी दोन नंबरसाठी पात्र केली सनी ड्रायव्हर उरळीकरांनी.
भव्य आणि दिव्य आज या ठिकाणी सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं अमरापूरकरांचे एक शिस्तबद्ध मैदान आणि या मैदानातला एक नंबरचा मानकरी ठरला. एक नंबरची मानकरी ठरले तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी एम जे ज्वेलर्स म्हैसूर बाबूशेठ माने घरणिके या गाडीचा एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला अमित शेठ बादळे, सुमित शेठ बादळे वाघोली पुणे आणि उमेश शेठ हरपळे फुरसुंगी आणि अधिक पैलवान कळंबीकरांचा आदत किंग एक्का आणि त्याच्या जोडीला डावीला पळाला एम जे ज्वेलर्स म्हैसूर बाबूशेठ माने घरणिकी, बाळासाहेब माने घरणिकी यांचा राजा आणि सुंदर अशी गाडी एक नंबरसाठी पात्र केली अच्युत ड्रायव्हर रेठरेकरांनी. त्या आजच्या या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले.
पुन्हा एकदा उपस्थित सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचं, समस्त चाहत्यांचं, समस्त ग्रामस्थ अमरापूर आयोजक संयोजक याच्या वतीने या ठिकाणी मनापासून धन्यवाद. आपण या ठिकाणी उपस्थित झाला आणि मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल.